एक महिला मंदिरात पुजारीजींकडे गेली आणि म्हणाली, मी आता मंदिरात येणार नाही. पुजारीजी म्हणाले, का? मी जाणून घेऊ शकतो का? महिला म्हणाली, मी पाहते की मंदिरात काही लोक मोबाईल चालवत असतात, काही गप्पा मारतात, काही झोपलेले असतात आणि काही तर मला वाईट नजरेने बघतात. पुजारीजी म्हणाले, तुम्ही मंदिरात येणं थांबवण्याआधी माझं एक काम कराल का? महिला म्हणाली, बोला, काय करायचं आहे? पुजारीजी म्हणाले, तुम्ही एका ग्लासात पाणी भरा आणि त्या ग्लासातून एक थेंबही खाली न सांडू देता मंदिराभोवती दोन फेऱ्या मारा. महिलेनं पाण्याचा एक ग्लास घेतला आणि मंदिराभोवती दोन फेऱ्या मारल्या. ती परत आली आणि अभिमानाने म्हणाली, झालं, मी फेऱ्या मारून आले. पुजारीजी हसत विचारतात, तुम्ही कोणाला मोबाईल वापरताना पाहिलं का? नाही. महिला म्हणाली, कोणाला गप्पा मारताना पाहिलं का? नाही. कोणीतरी चुकीच्या प्रकारे तुमच्याकडे पाहताना दिसला का? नाही. मी काहीच पाहिलं नाही, कारण माझं पूर्ण लक्ष फक्त पाण्याच्या ग्लासावर होतं. मला काळजी होती की पाणी सांडू नये. तेव्हा पुजारीजी म्हणाले, जसं तुम्ही पूर्ण लक्ष पाण्याच्या ग्लासावर केंद्रित केलं होतं, तसं तुम्ही मंदिरात आल्यानंतर तुमचं लक्ष फक्त भगवंतावर केंद्रित ठेवलं पाहिजे, दुसऱ्यांच्या चुका शोधण्यात नाही. मित्रांनो, आपण अनेकदा इतर लोक काय करत आहेत, त्यांच्या चुका काय आहेत याकडे लक्ष देतो. यामुळे आपल्या स्वतःच्या प्रगतीकडे दुर्लक्ष होतं. ही कथा आपल्याला शिकवते की स्वतःच्या कर्तव्याकडे लक्ष द्या, इतरांकडे नाही. प्रेमाने म्हणा, श्री स्वामी समर्थ.